नमस्कार, मी पत्रकार विनोद काळे. तुम्ही बघत आहात महाभूमिका. जालना महानगरपालिका म्हणजे नगरपालिका असताना 2013 ते 2022च्या दरम्यान नगरपालिकेमध्ये विविध विभागाच्या माध्यमातून जवळपास 50 कोटी रुपयाचा घोटाळा केल्याचा गंभीर आरोप आम आदमी पक्षाचे जालना महानगर अध्यक्ष संजोग हिवाळे आणि सहकाऱ्यांनी केला आहे. आता जवळपास 1.5 वर्षापूर्वी जालना नगरपालिकेचं रूपांतर महानगरपालिकेमध्ये झालेलं आहे आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दिवाळीच्या धामधुमीमध्ये निवडणुका होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीने पत्रकार परिषदेत घेऊन 2013 ते 2022 दरम्यान कशा प्रकारे नगरपालिकेमध्ये विविध विभागाच्या माध्यमातून खोटे कागदपत्र दाखवून कोट्यावधीचा घोटाळा केला आहे, या संदर्भात ते पत्रकार परिषदेमध्ये काय म्हणाले ते आपण बघूया.
नमस्कार, मी आम आदमी पार्टी महासचिव तनुज कैलास बाहेती. आम्ही आज पत्रकार परिषद नगरपालिकेत महानगरपालिकेत मागील 10 वर्षात झालेल्या भ्रष्टाचाराविषयी आम्ही आज पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये मुख्यत्याने हे आढळून आले की कोटीच्या कोटी रुपयाचा भ्रष्टाचार नगरपालिकेत होत आहे. त्यामध्ये कमीत कमी आमच्याजवळ 100, 200, 500पर्यंत मुद्दे आहेत, पण आज पत्रकार परिषद आम्ही नेमके 4 मुद्दे घेतले. त्यापैकी पहिला मुद्दा आहे की गणवेश घोटाळा. गणवेश कापड खरेदी आणि साड्या खरेदीमध्ये यांनी 52 लाख 32 लाख रुपये खर्च केले. तेवढे कर्मचारी नगरपालिकेत आहेत का? महिला कर्मचारी, पुरुष कर्मचारी, त्यांना तेवढे गणवेश वाटप झाले का? हा मोठा प्रश्न आहे. मागणी नसतानाही त्यांनी ही एवढी मोठी खरेदी केली. दुसरा आहे घंटागाडी खरेदी. घंटागाडी खरेदीमध्ये प्रत्येक गाडीच्या मागं जवळपास 80-90 हजार रुपये यांनी जास्त पेमेंट दिली. ती पण अशा माणसाला दिली, अशा कंपनीने दिली ज्याला गाडी विकण्याचा परवानाच नाही. तिसरा घोटाळा आम्ही काढला निवडणूक खर्चाचा घोटाळा. त्यांना 35 लाख रुपये पालिकेला अनुज्ञेय आहेत खर्च करायला, तरी त्यांनी 1 कोटी 9 लाखच्या वर खर्च केले. त्यामध्ये संक्षिप्त पत्रकार परिषद सांगितलेले आहे, ते तर्कसंगत नाही आणि हे संपूर्ण घोटाळा आहे ज्या पद्धतीने त्यांनी ते खर्च केले. चौथा घोटाळा फार मोठा आहे, 14 कोटी रुपयाचा घोटाळा आहे, ज्याच्यामध्ये आहे की नगरपालिकेत रेकॉर्डच नाहीत, अभिलेखे उपलब्ध नाही. म्हणजे जर रस्ता बनवला आणि त्याचे पैसे दिले, त्याचा ठराव घेतला जातो, जाहिरात दिली जाते, त्याची सविस्तर माहिती येते, असल्या कोणत्याही प्रकारची माहिती अभिलेखे उपलब्ध नाहीत. तसे 1 कोटी, 2 कोटी, 5 कोटी मिळून 10, 5, 5, 10 हेडिंग खाली म्हणजे रस्ता अनुदान, स्वच्छता निधी, आमदार फंड असे वेगवेगळ्या हेडिंग खाली टोटल 13-14 आणि 14-15मध्ये या 2 वर्षात त्यांनी 14 कोटी रुपयाचे रेकॉर्डच ठेवले नाही. म्हणजे पैसे कोणाला दिले, कुठं गेले हे कळण्याला मार्गच नाही. अशा प्रकारे आम्ही असे 4 घोटाळे बाहेर काढलेले आहेत. आमचा उद्देश अजून पुढे यापेक्षाही जास्त मोठे घोटाळे, छोटे घोटाळे का गैरव्यवहार, अनियमितता नगरपालिकांचे आपल्यासमोर आणून देणे, जनतेसमोर मांडणे, वार्ड टू वार्ड आम्ही हे घेऊन जाणार आहोत, जनतेला जनजागृती करणार आहोत. पुढे निवडणूकसुद्धा आम्ही स्वबळावर लढवणार आहोत.
आणि मग जनतेचा कौल कोणाकडे जाईल ते आपण पुढं बघूया.
या घोटाळ्यासंदर्भात <clears throat> तुमचे काही पुढचे पाऊल काय, भूमिका काय असते?
या घोटाळ्या संदर्भात आम्ही भ्रष्टाचार निर्मूलन समितीमध्ये जिल्हाधिकारी साहेब, मंत्रालय, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, नगरविकास खाते सगळ्यांना तक्रार दिलेली आहे. वरून अजूनपर्यंत काही खाली माहितीस्तव काही कागद आलेले नाही आहेत. फक्त जिल्हाधिकारी कार्यालयाकडून त्याची कारवाई झालेली आहे, चौकशीचे आदेश आलेले आहेत आणि महापालिकेतसुद्धा विभागांना, त्यांच्या विभागांना सुद्धा चौकशीचे आदेश आलेले आहेत.
या घोटाळ्याचे मागचा मास्टर माइंड कोण आहे, तुम्हाला काय वाटतं?
मास्टर माइंड सगळ्या मिळून घोटाळा केलेला आहे. मुख्याधिकारी असो, लोकप्रतिनिधी असो, सगळे मिळून मिसळून खातात.
हा घोटाळा महानगरपालिका झाल्याच्या होण्याच्या अगोदरचा आहे ना?
पहिल्याच आहे 2022पर्यंतचा, 2013पासून 2022पर्यंतचा.